ज्याप्रमाणे आपण आपल्या घरातील एखाद्या आजारी व्यक्तीची शुश्रूषा करतो, काळजी घेतो, त्याचप्रमाणे आपण आपल्या बुद्धीची देखील काळजी घेतली पाहिजे. बुद्धीला स्थिर केलं पाहिजे, कारण स्थिर बुद्धीच निश्चयाचे सामर्थ्य अनुभवायला देऊ शकते. आणि आजचा आपला विषय तोच आहे, निश्चयाचे सामर्थ्य मनुष्याने कशा प्रकारे अनुभवावे, हाच आपल्या या साप्ताहिक सत्संगाचा, आनंद यात्रेच्या या टप्प्याचा आजचा विषय तोच आहे. जेव्हा आपण निश्चयाने ठरवतो की भगवंत परमात्मा भगवान श्रीकृष्ण माझे गुरु, ती माऊली हेच सर्वस्वी माझे हितकर्ता आहेत, तेव्हा आपण चिंता आणि शोक करू का हो? आपल्या हिताची काळजी जर आपण त्यांना देऊन टाकली तर आपण इतरांच्या हितासाठी थोडेफार तरी झटू ना. पण ह्यासाठी लागतो तो दृढ विश्वास त्या भगवंतावर, गुरुवर, संतांच्या सांगण्यावर, आई वडिलांच्या शिकवणीवर लागतो दृढ विश्वास. आणि ज्याचा दृढ विश्वास असतो तो मात्र त्याचे जीवन निश्चिंतपणे जगत असतो. देहाला जे काही भोग यायचे ते येऊ दे, मी माझे भोग भोगवूनच संपवतो, हा दृढ विश्वास देखील त्या सदाचारी माणसाकडे असतोच ना. आणि हा फक्त सदाचारामुळे आणि सद्बुद्धीमुळेच उत्पन्न होऊ शकतो हा दृढ विश्वास, की माझ्या जीवनात जे भोग यायचेत ना मी ते भोगूनच संपवणार आहे, आणि जेवढे लवकर संपवता येईल तेवढे लवकर संपवूयात. भोगांना, अडचणींना, संकटांना, दुःखांना, वेगवेगळ्या परिस्थितींना सामोरा जाणारा म्हणजे हा सदाचारी अर्जुन असतो. पण ह्या देहाचा विसर मनुष्य कधी पडू देतो का हो? जेव्हा मनुष्याची स्थिती चांगली असते तेव्हा काही काळासाठी मनुष्य ह्या देहाला विसरला आहे असे त्याला वाटते, पण देहाचा विसर मनुष्याला कधीही पडत नाही. कारण चांगल्या स्थितीमध्ये मनुष्य देहाला विविध प्रकारे सजवण्याचा प्रयत्न करतो.
पण जेव्हा मनुष्याला शारीरिक दुखणे येते तेव्हा मात्र मनुष्याला देहाचा विसर एक क्षण देखील पडत नाही. शारीरिक दुखणे असेल, मानसिक त्रास असेल, भावनिक त्रास असेल, या प्रत्येक परिस्थितीमध्ये मनुष्य शरीर, मन आणि हृदय याला कधीच विसरत नाही हो. पण ज्याची बुद्धी स्थिर झालेली असते, सदाचाराने जो वागत असतो, सद्बुद्धीने जो वागत असतो, त्याला मात्र या कशाचाही फरक पडत नाही. फरक पडत नाही म्हणजे तो निष्काळजीपणाने जीवन जगत नाही. तो मनुष्य त्याची शांती, आनंद, समाधान, प्रसन्नता यावर फरक पडू देत नाही. तो नेहमी आनंदात कसे राहता येईल याचाच प्रयत्न करत असतो, कारण त्याच्याजवळ तो आनंद असतो जो भगवान श्रीकृष्णांचा अंश आहे. त्याच्याजवळ ते समाधान असते जे प्रभू श्री रामाकडे समाधान होते. त्याचा अंश त्या माणसाकडे असतो, त्या मनुष्याकडे असतो. त्याच्याकडे ती प्रसन्नता असते जी प्रसन्नता संत ज्ञानेश्वर माऊलींकडे होती. त्याचा अंश त्या माणसाकडे असतो, त्या मनुष्याकडे असतो. म्हणून त्याच्या देहाला, मनाला तो कधीही त्रास झाला न झाला, आनंदात, समाधानात आणि प्रसन्नतेत तो कधीही फरक पडू देत नाही. कारण अशा स्थिर बुद्धी झालेल्या मनुष्याने निश्चयाने ठरवलेले असते की माझ्या समाधानात, आनंदात, प्रसन्नतेत, शांतीत मी यत्किंचितही फरक पडू देणार नाही, कारण माझ्या जवळ आहे भगवान श्रीकृष्ण, माझ्या जवळ आहे ते माझे प्रभू श्री राम, माझ्या जवळ आहे ती माझी संत ज्ञानेश्वर माऊली, माझ्या जवळ आहे ते माझे सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज. मग मी कशाची काळजी, मी कशाची चिंता करू? जर मी सर्वस्व त्यांच्यावर सोपवले आहे तर माझ्या आनंदाची, समाधानाची, प्रसन्नतेची, शांततेची काळजी त्यांना असणार आहे. असे म्हणून तो मनुष्य निश्चिंत त्याचे जीवन जगत असतो. आणि प्रत्येक क्षणी निरंतरपणे नामस्मरणामध्ये प्रत्येक श्वासाच्या सोबत नामस्मरण कसे करता येईल नकळतपणे, गुप्तपणे त्याचे आतून चाललेलेच असते. भगवंताचे नाम तो मनुष्य निश्चयाने घेत असतो आणि आनंदाने जगत असतो. नामाचे अनुसंधान तो मनुष्य कधीच सोडत नाही. बरेच जण असे प्रश्न विचारतात की अनुसंधान म्हणजे नेमकं काय, अनुसंधान या शब्दाचा अर्थ काय?
अनुसंधानाचा अर्थ संत ज्ञानेश्वर माऊलींनी आणि सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांनी फार साधेपणाने सांगितलेले आहे. माऊली आणि सद्गुरू म्हणतात, अनुसंधान म्हणजे देहाच्या प्रत्येक कर्मामध्ये भगवंताचा संबंध आणि संदर्भ ठेवणे. या एका वाक्यात अनुसंधान ह्या शब्दाचा अर्थ सांगितलेला आहे. देहाच्या प्रत्येक कर्मात भगवंताचा संबंध आणि संदर्भ ठेवणे म्हणजे अनुसंधान आहे. जो मनुष्य भगवंताचा संबंध आणि संदर्भ प्रत्येक क्षणी ठेवतो, जागृती, स्वप्न आणि सुषुप्ती या देहाच्या तिन्ही अवस्थेमध्ये जो ठेवतो, त्याच्या आनंदाची, समाधानाची, प्रसन्नतेची, शांततेची, प्रेमाची, करुणेची काळजी तो भगवंत आणि गुरु स्वतः मागे पुढे उभे राहून घेतात हो. हे वचन भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला दिलेले आहे की तू फक्त माझे नाम घे, माझे स्मरण ठेव. आणि त्यानंतर कुरुक्षेत्राचे युद्ध कुणी जिंकले हे जगजाहीर आहे ना हो. पण त्यासाठी लागतो निश्चय. एकदा मनाने निश्चय केला की मला भगवंताचे नामस्मरण करायचे आहे, मला माझे अनुसंधान टिकवायचे आहे. अनुसंधान म्हणजे काय, आत्ताच आपण पाहिले, देहाच्या प्रत्येक कर्मात भगवंताचा संबंध आणि संदर्भ मला ठेवायचा आहे, माझे अनुसंधान मला ठेवायचे आहे. हे निश्चय जो मनुष्य करतो त्या मनुष्याची बुद्धी स्थिर झालेली आहे, त्या मनुष्याची बुद्धी सद्बुद्धीच्या मार्गावर मार्गक्रमण करत आहे आणि तो मनुष्य बुद्धिजीवी आहे असे आपण म्हणू शकतो. कारण जो मनुष्य भगवंताच्या अनुसंधानात असतो तो मनुष्य स्वतःच्या हितासोबत इतरांचे हित देखील पाहत असतो. भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, लाखामधून एखादा असा मनुष्य असतो जो भगवंताचे अनुसंधान टिकवू शकतो. भगवंताचे अनुसंधान श्वासासोबत टिकवणे म्हणजे नदीच्या उलट्या प्रवाहामध्ये पोहण्यासारखे आहे. नदीच्या प्रवाहासोबत सगळेच पोहतात हो, पण नदीच्या प्रवाहाच्या उलटे पोहणे हे लाखातून जसे एखाद्याला शक्य असते, त्याचप्रमाणे भगवंताचे अनुसंधान प्रत्येक श्वासासोबत टिकवणे, जागृती, स्वप्न, सुषुप्ती या देहाच्या तिन्ही अवस्थेत देहाच्या प्रत्येक कर्मात भगवंताचा संदर्भ आणि संबंध ठेवणे हे लाखातून एखाद्यालाच शक्य असते. म्हणून तर लाख सेनेतून, लाखो भक्तातून एकच अर्जुन झाला, वानर सेनेतून एकच मर्कट प्रभू श्रीरामाचा परमभक्त झाला, म्हणजे ते भगवान हनुमंत आहेत ना. लाखो भक्तापैकी एकच पुंडलिक झाला ना हो. पण हे करणे प्रत्येक मनुष्याला शक्य आहे, सहजपणे साधेपणाने प्रत्येक मनुष्य करू शकतो, पण त्यासाठी लागतो तो निश्चय. ज्याप्रमाणे अर्जुनाचा निश्चय भगवान श्रीकृष्णांच्या प्रती होता की भगवंता मला फक्त तू पाहिजेस, तुझे नाम पाहिजे. ज्याप्रमाणे पुंडलिकाचा निश्चय पांडुरंग परमात्म्यासाठी होता, ज्याप्रमाणे एका मर्कटाचा हनुमंताचा निश्चय प्रभू श्री रामासाठी होता, त्याचप्रमाणे प्रत्येक मनुष्य निश्चयाने त्या भगवंताला आपलासा करू शकतो हो. त्यासाठी घ्यायची आहे ते प्रेमाने, आवडीने, मनापासून ते भगवंताचे नाम. आपल्या गुरूंची ही एकमेव अपेक्षा असते की माझ्या शिष्याने त्या भगवंताचे नामस्मरण आवडीने, प्रेमाने, निश्चयाने घ्यावे. आणि निश्चयासाठी आपण आजच्या सत्संगात विस्तृतपणे चर्चा केलेली आहे, अभ्यास केलेला आहे की निश्चयासाठी बुद्धी स्थिर असणे अत्यंत आवश्यक आहे, कारण ह्या बुद्धीचा बुद्धिभेद कधी होऊ शकतो. बुद्धी स्थिर झाली तर ती सद्बुद्धीच्या मार्गावर जाईल, बुद्धीचा बुद्धिभेद झाला तर ती दुर्बुद्धीच्या मार्गावर जाईल आणि अशांतता, असमाधान निर्माण करेल. त्यामुळे आजच्या आनंद यात्रेच्या ह्या टप्प्यात, या पाचव्या सत्संगात भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली, भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरी या ग्रंथामधून आपल्याला ही गोष्ट आज शिकवत आहेत, हा संदेश देत आहेत, हा विवेक विचार आपल्या समोर ठेवत आहेत की प्रत्येक मनुष्याने निश्चयाच्या आधारे निश्चयाचे सामर्थ्य, निश्चयाचे बळ, निश्चयाची शक्ती ओळखून त्या भगवंताचे अखंडपणे प्रत्येक क्षणी निरंतरपणे नामस्मरण प्रेमाने आवडीने करत राहावे. आणि हे करत करत आपले कौटुंबिक व्यावहारिक कर्म देखील तेवढ्याच आवडीने तो मनुष्य करेल आणि तो मनुष्य परिपूर्ण यशस्वी जीवन जगेल, अंतर्बाह्य यशस्वी होईल, बाह्यांगाने यशस्वी होईल, भौतिक आणि शारीरिक स्तरावर अंतरंगाने यशस्वी होईल, मानसिक, भावनिक, बौद्धिक आणि आध्यात्मिक स्तरावर. आणि तोच मनुष्य परिपूर्ण यशस्वी जीवन जगत आहे जो मनुष्य स्थिर, शांत, समाधानी, आनंदी, प्रसन्न, प्रेमळ, करुणामयी, निरोगी, विवेकी, विनम्र आणि भौतिक दृष्ट्या देखील सुखसोयी युक्त जीवन जगत आहे, तोच मनुष्य परिपूर्ण यशस्वी जीवन जगत आहे. आणि परिपूर्ण यशस्वी होण्यासाठी निश्चयाचे सामर्थ्य आज आपण ओळखले आहे. आज परत एकदा आपण सर्वांनी वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपणा सर्वांचा आजच्या या आनंद यात्रेच्या टप्प्यात परत एकदा ऋणी आणि सौभाग्य आहे असे व्यक्त करतो. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली व सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या चरणी अर्पण करतो. आजची झालेली वाणी सेवा आई वडिलांच्या चरणकमलावर देखील मनोभावे अर्पण करूयात. आणि ह्या वाणी सेवेनंतर, या प्रवचन सेवेनंतर पुढील काही मिनिटे आपण एका गोड अभंगाचा गायन सेवा देखील करूयात. एक गोड अभंग आहे, त्याची गायन सेवा करूयात. आणि गायन सेवा झाल्यानंतर आजचा हा साप्ताहिक सत्संग सफल संपूर्ण झाला असे आपण मनोमनी व्यक्त करूयात.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः
या अभंगाची गायन सेवा झाल्यानंतर हा सत्संग सफल संपूर्ण झाला असे आपण म्हणूया.
गुरु साक्षात परब्रह्म
आणि पुढील रविवारी परत भेटूया सकाळी 10 ते 11 आनंद यात्रेच्या पुढच्या टप्प्यावर.
तस्मै श्री गुरवे नमः. तुझे नाम आले ओठी, तुझे नाम आले ओठी, तुझे नाम आले ओठी, सूर भारावले, तुझे नाम आले ओठी, सूर भारावले. अंतरंगी बाह्य अंगी, अंतरंगी बाह्य अंगी, मन हरपले, तुझे नाम आले ओठी, सूर भारावले, तुझे नाम आले ओठी. नको झांजची पळ्या वीणा, नको झांजची पळ्या वीणा, नको भिन्न राग, नको झांजची पळ्या वीणा, नको झांजची पळ्या वीणा, नको भिन्न राग, नको झांजची पळ्या वीणा. आ नको झांजची पळ्या वीणा, नको भिन्न राग, नको झांजची पळ्या वीणा. आ नको झांजची पळ्या वीणा, नको भिन्न राग. झोपेतही विवेकाला, झोपेतही विवेकाला, झोपेतही विवेकाला येते आहे जाग रे, तुझे नाम आले सूर भारावले, तुझे नाम आले. आनंदाचा डोहा मन, आनंदाचा डोहा मन, आनंद किनारा, आनंदाचा डोहा मन, आनंद किनारा, आनंदाचा डोहा मन. आ आनंदाचा डोह मन आनंद किनारा, आनंदाचा डोह मन. आनंदाचा डोह मन आनंद किनारा, आनंदाचा डोह मन. आनंदाचा डोह मन, आनंदाचा डोह मन आनंद किनारा. विकाराच्या शेवाळ्याला, विकाराच्या शेवाळ्याला नसे ते थारा रे, तुझे नाम आले, तुझे नाम आले ओठी सूर भारावले, तुझे नाम आले ओठी.
विकारांच्या शेवाळ्याला नसे इथे थारा.
भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल.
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 भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच फूल रे, तुझे नाम आले, तुझे नाम आले सूर भारावले, अंतरंगी माया अंगी मन हरपले, तुझे नाम आले ओठी सूर भारावले, तुझे नाम आले ओठी, तुझे नाम आले ओठी, तुझे नाम आले.
स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच भूल.